अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
Remedial exam, remedial exam.
Remedial आमच्या हक्काची, रेमेडियल आमच्या हक्काचे. या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? या युनिव्हर्सिटीचं करायचं काय?
चालू करा, चालू करा. कारभारी काळ्यांचं करायचं काय?
चालू करा, चालू करा.
रिमेडियल आमच्या हक्काची.
चालू करा, चालू करा. कोण म्हणत देत नाही? रेमेडियल चालू. या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? चालू करा, चालू करा.
हमारी मांगे
चालू करा, चालू करा.
युनिव्हर्सिटीची दादागिरी चालणार नाही.
चालू करा, चालू करा. चालू करा, चालू करा.
रेमेडियल आमच्या हक्काची.
रिमेडियल आमच्या हक्काची.
चालू करा, चालू करा. चालू झालीच पाहिजे. चालू झालीच पाहिजे. रेमेडियल आमच्या हक्काची. रेमेडियल चालू. रेमेडियल चालू. कारभारी काड्यांचं करायचं काय? रेमेडियल आमची चालू.
विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळणाऱ्या विद्यापीठाचं करायचं काय?
रेमेडियल आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
काय सांगा, तुमच्या मागण्या आहे आज शिवतीर्थ मैदानामध्ये कसल्या संदर्भात मागण्या तुमच्या?
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आहोत, लोणेरे रायगड. तरी विद्यापीठाने आमची रेमेडियलची परीक्षा बंद करून टाकलेली आहे आणि आमचे दोन प्रमुख मागण्या आहे की जेही मुलं अ, विद्यापीठात ॲडमिशन घेतले त्यांची रेमेडियल एक्झाम चालू ठेवावी आणि आता तेवीस चोवीसच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी प्रवेश घेतला आहे त्यांनाही रेमेडियल चालू ठेवावी आणि जोही नियम तुम्हाला लागू करायचा असेल तो येणाऱ्या नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना चालू करावा. त्यासाठी आम्ही रिजनल ऑफिसलाही अ, निवेदन दिलेलं आहे. त्यांना तीन दिवसाचा त्याच्यात अल्टिमेटम दिलेला होता, पण त्यावरही त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मग आज आम्ही कलेक्टर साहेबांना लेटर दिलेलं आहे आणि आज इथं उपोषणासाठी बसलेलो आहे.
मु- मुख्य मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या दोन मुख्य मागण्या आहे की विद्यार्थ्यांची रेमेडियल चालू झाली पाहिजे आणि जोही नियम तुम्हाला लागू करायचा आहे रेमेडियलचा वगैरे तो येणाऱ्या नवीन बॅचला चोवीस पंचवीसच्या लागू करावा.
रिमेडियल म्हणजे नेमकं काय?
रेमेडियल एक्झाम म्हणजे री री एक्झामिनेशन असते. ती सगळ्या विद्यार्थ्या म्हणजे पेपर झाल्यानंतर ती लगेच होते आणि तिचाही निकाल लवकर लागतो, पण विद्या अ, विद्यापीठाने पूर्वसूचित न करता बंद करून टाकलेली आहे. तर आमची अशी मागणी आहे की रेमिडियलचा नियम हा येणाऱ्या नवीन बॅचला लावावा. आतापर्यंत प्रवेशित विद्यार्थ्यांना रेमिडियल चालू ठेवावी.
तुम्ही प्रशासनाने बोलला, शाळेच्या प्रशासनाचे, त्यांनी काय काय सांगितलं तुमच्या
नाही, प्र
कॉलेज प्रशासनाने सांगितलंय की ही विद्यापीठाकडे असते.
नाही, प्रश्न विद्यापीठाचा आहे ना.
हा, ठीक आहे.
नाही नाही, विषय असा आहे की तुम्ही हा- या संदर्भात हा तुमचा जो अडचण आहे, हा जो प्रॉब्लेम आहे, तुम्ही प्रशासनाला सांगितलं असेलच.
हो.
त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं नेमकं? सा- सकारात्मक उत्तर दिलं नाही का तुमच्या त्याच्या विरोधात दिलं?
विद्यापीठ प्रशासन हे त्याच्यावरती विचार करत नाहीये. उडवा उडवीचे उत्तर देत आहेत. बऱ्याच दिवसापासून सगळ्या कॉलेजेसमधून, पूर्ण महाराष्ट्रातून सर्व विद्यार्थी त्यांना बरेचसे मेल करतात, बरेचसे निवेदन देतात, बरेचसे लेटर देतात, पण त्यावरती ते विचार करत नाहीये.
तुम्ही आता एक्झाम दिलेला आहे, काही यातून रिझल्ट पण लागला असेलच.
हो.
त्याच्या अगोदर पण निवेदन वगैरे दिलं का तुम्ही प्रशासनाला?
हो, मेल केलाय सर्व विद्यार्थ्यांनी.
बरं, आता तुम्ही कलेक्टर ऑफिसला दिलं, त्यांनी काय सांगितलं?
ते बोलले की विचार करून सांगू.
बरं, तुमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
उपोषणावरती बसू सर्व सर्व.
प्रशासन झाला.
हा हा इकडे.
उष्माघातामुळे जर कोणाला काही त्रास झाला तर याचं सर्वस्व जबाबदार विद्यापीठ राहील.
बोला.
एक
बोला बोला.
आज दिनांक तारीख एकवीस
रिमेडियल आमच्या
आज तारीख एकवीस या रोजी आम्ही सगळे विद्यार्थी मंडळी इथे जमा झालेली आहे. आम्ही उपोषणाला बसले.
कुलगुरूंना आम्ही एक इशारा देतोय की येत्या पाच दिवसात असो किंवा येत्या तीन दिवसात असो, जर आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं पाऊल उचलणार आहे. हे सर्व विद्यार्थी आणि सर्व विद्यार्थिनी आमच्या सोबत आहे, शासन आमच्या सोबत आहे, सगळे आमच्या सोबत आहे. फक्त आमचं कुलगुरूंना इशारा आहे की लवकरात लवकर त्यांनी हिच्यावर कोणती तरी कारवाई करण्यात यावी व त्यांना पुढचं सकारात्मक पाऊल उचलावं, ही त्यांना आमची दोन दिवसाची कळकळीची विनंती आहे. दोन दिवसानंतर जे होईल त्याची सर्वस्व काही झालं समजून घ्या, त्याचे सर्वस्वी जबाबदार आदरणीय कुलगुरू असतील व विद्यापीठ असेल, हे मी दोन शब्द सांगतो.
चालू करा, चालू करा.
रिमेडियल आमच्या हक्काची, रिमेडियल आमच्या हक्काची.
काय झालं मुद्दा?
हे बोलत होते की एवढं
ठीक आहे ना, दुसऱ्या ह्याच्यात घ्यायचं थांबा.
बोलताय तुम्ही?
नाही, बोंब नका घ्या.
बोला बोल ना, बोल ना.
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जी ही तुम्ही रेमेडियलबद्दल म्हणा किंवा कोणताही जो जी आर निघेल तो नवीन शैक्षणिक वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून लागू करा.
चालू करा, चालू करा.
चालू करा, चालू करा. रेमेडियल आमच्या हक्काची, रेमेडियल आमच्या हक्काची. या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? युनिव्हर्सिटीचं करायचं काय? रेमेडियल सुरू, रेमेडियल सुरू.